विजेच्या शॉकाने गाय मृत्युमुखी. रतनवाडी येथील प्रकार. झाडाच्या फांद्या ओव्हरहेड तारावर पडल्याने ती तार तुटली आणि जमिनीवर कोसळली. त्र्यंबक रोडवरील काठीवाडी यांची गाय रतनवाडी येथे चरण्यानिमित्त आली असताना हा शॉक लागून ती मृत्युमुखी पडली. या गायीची किंमत ऐंशी हजार रुपये होती.
झटके मारले ना.
त्या बिचारीचा जीव कसा गेला असेल.
हे इकडं तार अशी गळ्याला अटकी.
हम्म, हम्म, हम्म.
आता नाही लाईट.
लाईट कट केली आहे किती.
बोला.
एम ई सीच्या वायरवर झाड प झाड पडली फांदी त्याच्यावर, मग ते तार खाली आले आणि त्याच्यामुळं त्याला करंट लागला. असं गाय चरत होते इकडं, मग ते आवाज आला आम्हाला असं गायींचा जोरात गागायला लागली. मग आम्ही गेलो तर मग बाकीचे गाय पण लटकले असते, पण ते उचकून घेतले आम्ही साईडला. मग ती मरून गेली. त्याचं गळ्यात अटकलं ना तार, मग ते तिथं जागी गेली.
साधारण किती किंमत होती गाईची?
गायची आहे ऐंशी पंच्याऐंशी हजारची किंमत आहे.
दूध बीत किती द्यायची?
तो चौदा लिटर दूध आहे.
चव झाले.
त्याचा वासरू पण आहे एवढं एवढं घरी पिल्लू आहे.
लहान लहान वासरू घरी.
आता काय अपेक्षा तुमची?
आता काय आमचं, आम्ही गरीब माणसं आहे, काय तुम्ही झालं आमचं काय थोडंफार एखादी दुसरी गाय आणू असं पोरं बाळांना दुधाला काहीतरी म्हणून.
आता काय आम्हाला गरीब माणसं आहे आम्ही. बरं दिले तर चांगलं होईल. हां हां.
ते आम्हाला जसं कळालं, आम्ही तिथे जाऊन अ, पाहणी करून अ, वायरचा सप्लाय जो आहे तो बंद केला. आता आम्ही वरिष्ठांना कळवलेलं आहे.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.